कन्नड शाळांमध्ये कन्नड शिक्षकांचीच भरती करा, अन्यथा आमरण उपोषण करू, कन्नड भाषिक डीएड आणि बीएड पदवीधरांचा इशारा. SANGLI च्या जत तालुक्यातील कन्नड शाळेमधील मराठी माध्यमिक शिक्षकांच्या भरती रद्द करावी, अन्यथा आमरण उपोषण करू, असा इशारा अल्पसंख्याक कन्नड भाषिक डीएड आणि बीएड पदवीधर संघटनेच्या वतीनं देण्यात आलाय. SANGLI च्या जत तालुक्यातील कन्नड माध्यमिक शाळांमध्ये अकरा मराठी माध्यमिक शिक्षकांची नियुक्ती करण्यात करावी. याशिवाय रिक्त असलेल्या एकशे चौदा जागांवर कन्नड शिक्षकांची भरती करण्यात आलेली नाही. त्यामुळे महाराष्ट्र सरकारकडून कन्नड भाषिक विद्यार्थी आणि शिक्षकांवर अन्याय करण्यात येत असल्याचा आरोप करत कन्नड माध्यमिक शाळांमध्ये कन्नड माध्यमिक शिक्षकांचीच भरती करण्यात यावी या मागणीचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेलं आहे. आणि याबरोबरच यावर दुर्लक्ष झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा देखील अल्पसंख्याक कन्नड भाषिक डीएड बीएड पदवीधर संघटनेच्या वतीनं देण्यात आला आहे.
मी पैगंबर रजाक मुल्ला, कन्नड माध्यमचा डी एड स्टुडंट असून आज रोजी दहा सात दोन हजार चोवीस याकरिता आम्ही इथे आलेलो आहोत की SANGLI जिल्हा जत तालुका पूर्व भागामध्ये असलेल्या कन्नड शाळेंच्या वरती होत असलेला कायमस्वरूपीचा अन्याय, हे अन्याय आम्हाला सहन होत नसल्याने आम्ही आज थेट जिल्हाधिकाऱ्यापर्यंत पोचून पोचू शकलो. अशाकरिता की आज सरकारने या पद्धतीचं धोरण राबवित आहे की कन्नड शाळेवरती, कन्नड प्राथमिक शाळेवरती मराठी शिक्षकांची नेमणूक करीत आहे. त्याचकरिता परत दुसरा मुद्दा असा आहे की ज्या शिक्षकांची निवृत्ती झालेली आहे त्या शिक्षकांना परत त्या दुसऱ्या शाळेवरती त्यांनी हजर करून घेत आहेत, त्या निवृत्ती शिक्षकांना हजर करून घेऊ नये. परत एक असा मुद्दा आहे की कन्नड विद्यार्थी असून आम्हाला टी ई टीचा क्वेश्चन पेपर हे कन्नड माध्यमाच्या भाषेमध्ये मिळत नाही, ते आमच्यावरती होणारा अन्याय आहे, ते आम्ही कदापि सहन करणार नाही. आमचा आम्ही आम्हाला न्याय मिळूपर्यंत आम्ही कधीच रोखणार रोखू शकत नाही. आम्ही पुढे पण जाऊया आणि आमचा संघर्ष कायम ठेवू म्हणून माझे हे दोन शब्द संपवतो. ज्या पद्धत ज्या पद्धतीने ज्या अल्पभाषिक संस्थांना, कन्नड अल्पभाषिक संस्थांना तुम्ही माध्यम माध्यमिक संस्थांना तुम्ही ज्या पद्धतीने अल्पभाषिकचा दर्जा देता त्याच पद्धतीने मराठ कन्नड जिल्हा परिषद शाळांना का देत नाही, हे एक महत्त्वाचा मुद्दा मानला जाणार आहे. त्यामध्ये.
कन्नड माध्यम डी एड कॉलेज डी एडचा विद्यार्थी असून आज रोजी जिल्हाधिकाऱ्याला निवेदन देण्यात आलेलो आहे. कारण एवढंच आहे की आमच्या कन्नड मा जत पूर्व भागात कन्नड माध्यम शाळेमध्ये मराठी शिक्षकांना नियुक्ती केलेली आहे. ते मराठी शिक्षक कन्नड कसं शिकू शकणार? आणि आमचे पालक म्हणून मी एक प्रश्न असं मांडणार आहे शासनाला की कन्नड माध्यमची शाळा पूर्ण बंद करावी, नाहीतर त्या शाळेवर माध्यम मराठी शिक्षकांना देण्यात देण्या देणं ही सरकारचं पूर्णपणे चुकीचं आहे. ते पहिल्यांदा त्यांनी रद्द करावी आणि त्यांना त्या शिक्षकांना त्या शाळेवरून काढून टाकावी. आणि दुसरा मुद्दा असा आहे की आम्ही कन्नड डी एड शिकून बेरोजगार आहे. सरकारकडं कन्नड माध्यम शिकलेला डी एड विद्यार्थी असताना सुद्धा मराठी का ह्यांनी भरती करून घेतात हे सरकारला का कळत नाही? हां, आम्ही का बेरोजगार राहू शकतोय? हां, आमची मुलांचं पण भविष्य तसंच होणार आहे, आमचं पण भविष्य ते असंच झालेलं आहे. हे असं सरकारला कळलं कधी कळणार आहे? सरकार हे आमच्यावर का अन्यायाचं धोरणं घेत आहे? आम्ही कन्नड आहे म्हणून, आम्ही कन्नड शिकलो म्हणून महाराष्ट्रात आहे. ही कन्नड शाळा तुम्ही महाराष्ट्रात बंद करावं ना, ही शासनाचं काम आहे. आम्ही मातृभाषा, आम्ही जन्म घेताना आम्ही ज्या गावात जन्मलोय त्या गावामध्ये कन्नड शाळा आहे. आम्ही कुठाशी जाणार? आमचे आई वडील मोलमजूर करून खाल्लेत, काय इंग्लिश शिकवणार आहेत का? आमच्या गावात शासनानं का निर्णय असा केलेला नाही? हां, ह्या शासनाला कधी कळणार आहे? आमचंही एवढं जोरदार शासनाच्या विरोधात जर शासनाने तात्काळ ह्याचा निर्णय नाही घेतलं तर आम्ही अमरण उपोषण करणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.